लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल CBSE या प्रशालेमध्ये श्री क्षेत्र रामलिंग बेट बहे हुबालवाडी यांच्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने वारकरी दिंडी व रिंगण सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. या सोहळ्यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या हस्ते पालखीचे पूजन, अश्वाचे पूजन करण्यात आले. युवा नेते पृथ्वीराज पाटील व पद्मसिंह पाटील यांच्या हस्ते आरती करण्यात आली. या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या व अभंगाच्या नादाने परिसर दुमदुमून सोडला. यावेळी आदर्श CBSEच्या बालचमूंनी माझी विठ्ठल माऊली या गाण्यावरती सुंदर असे नृत्य सादर केले व कानडा राजा पंढरीचा हा अभंग सादर करून उपस्थित वारकऱ्यांची मने जिंकली. या पालखी सोहळ्याचे नेटके नियोजन संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. तसेच पालखी सोहळ्यासाठी आदर्श पब्लिक स्कूल CBSEचे प्राचार्य लतीफ मणेर यांनी विशेष असे परिश्रम घेऊन हा पालखी सोहळा पार पडला. या पालखी सोहळ्याला संस्थेच्या संचालिका जयश्री पाटील, माजी नगराध्यक्षा प्रतिभा पाटील, प्रणिती पाटील, उत्कर्षा पाटील, आदर्श माध्यमिकचे मुख्याध्यापक सुभाष धनवडे, आदर्श स्टेट बोर्डचे प्राचार्य सुहास तळेकर, आदर्श प्राथमिकचे मुख्याध्यापक संतोष हसबे, त्याचबरोबर संस्थेचे कर्मचारी, वारकरी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. या पालखी सोहळ्याचे सुंदर असे सूत्रसंचालन आदर्श CBSEचे मराठी विभाग प्रमुख सर्जेराव कांबळे आणि राजेंद्र कांबळे यांनी केले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.